भूमीला या मेंगुटाचा दाना, हा चहूकडे भरला राणा, पाटामध्ये जुळू जुळू पाणी, पाखराच्या चोचीतली गाणी, शेतामध्ये राबणारा लेकर काळ्या मातीचा, रांगडात मर्द माझ्या बाळाच्या छातीचा, वेळा पिसा गंधासा लागला आणि तुझ्यात जीव रंगला. हे तो जीव जरा डोकल्या द्यायला लागला होता म्हणून रंगवला. हा, वेळ पाहून ते बदलावं लागतं. बरेच अशा सिरियल आहेत. त्या काळात एक सिरियल होती अजून, खंडेरायाची सिरियल होती. खंडेरायाची तळी भरतात का इकडे? तळी भरतात, तळी भरतात ना? हो, मला वाटतं ती चंपाषष्ठीला, रविवारच्या दिवशी, दसऱ्याच्या दिवशी असे काही दिवस असतात. तांब्या घेतात आणि ते म्हणतात, काय म्हणतात ते, गल्लीतल्या एक दोन लोकांचं पाठ असतं महाराज. आगर तुम नगारा, पाय में तोडा, कमरी कंडोडा, अंगवर शेला, पायमा कत बी पायमा पाय गुतार देतस. नाही आठवलं येळकोट येळकोट ते म्हणीन मोकळं जातस. ठेव व टोपी, ठेव व पान, फोड, लाव हळद आणि फेक चारी टोकडा, झाली तळी भरणं. म्हणजे ते आरती आहे बरं का ती तळी म्हणजे काय, ती खंडेरायाची आरती. ती आरती पूर्ण पाठ नव्हतीच आणि नाहीच आहे ती पूर्ण. तर आता ते मोबाईलमुळे जरा बरं, आता व्हॉट्सॲपला वगैरे कोणी पाठवताय म्हणतायत. पूर्वी दोन चार कडवे पाठ असायचे आणि तेवढे म्हणून येळकोट येळकोट कोण. पण ती सिरियल आली होती, आठवतं का तुम्हाला? तू माझा सांगाती तुकोबारायांची, आणि ही सिरियल होती. त्या सिरियलमध्ये ते टायटल सॉन्ग जे होतं ना बरं का अरुण महाराज, ते टायटल सॉन्ग खूप गोड होतं बरं का, साऊंड सिस्टीम आली. ते टायटल सॉन्ग असं होतं, सात वाजले की घराघरामध्ये ते तळीचा आवाज यायचा. कोणता? अगड धूम नगारा सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा निळा घोडा. अगड धूम नगारा सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा निळा घोडा. पाव में तोडा कमरी कर गोटा, बेबीर मस्तकी तुरा. खोबऱ्याचा गुटका भंडाराचा भडका, बोलो अंगारा सदानंदाचा येळका, सदानंदाचा येळका. जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय शिव मार्तंडा, हरी मर्दाना मल्हारी तुझी प्रचंडा. जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय देवा मार्तंडा, हरी तरी बी काय डुकल्यात ती राहत. विठाला विठाला तो पडी गेला भाऊ, यश तो पडून गेला ना, माझं आत्ता लक्ष गेलं. आता आव खाऊ का मी बोलू? खायले चुका. हा आता हा जो विषय होता ना, आता सिरियल वगैरे, हा तुमच्या आवडीचा विषय माझ्या लक्षात आला. प्रत्येकाचा आवडीचा विषय असतो. कोण काही ना गुळ आवडतो, काही गुळ खातात बिचारे, कीर्तनात का होईना खातात. मी सुरुवात आवडीचा विषय सांगतो तुम्हाला बरं का. प्रत्येकाची आवड आहे, आवड भिन्न भिन्न आहे. कुणाला काय आवडतं, कुणाला काय आवडतं, कुणाला काय आवडतं. तसं साधू संत महात्मे म्हणतात आम्हाला एकच गोष्ट आवडते. काय आवडते? आम्हाला भक्ती करणं आवडतं, भक्तीचा आनंद घेणं मला आवडतं. का? कारण या भक्तीमध्ये असा आनंद आहे अवीट की जो विटत नाही तर का, जो नाश पावत नाही. भक्तीचा आनंद असा आहे की तो उत्तरोत्तर वाढत असतो. किती जरी घेतला तरी तृप्ती आमची होत नाही. तुका म्हणे पोट ढालेची न धाये, खादलेची खाये आवडीने. किती वेळा सेवन केला तरी पुन्हा पुन्हा खावा असा वाटतोय. असा भक्तीचा आनंद आहे. नामदेव महाराज, भगवान परमात्मा नामदेव महाराजांना म्हटले, बरं नामदेव महाराज आमच्या लक्षात आलं, मग तुमचं म्हणणं तरी काय आहे? तुमचं म्हणणं काय आहे? म्हटले देवा या जन्मात तुझी भक्ती करतोय, देवा या जन्मात तुझी भक्ती करतोय, पण देवा पुढच्या जन्मात सुद्धा तुझी आम्हाला भक्ती करायची. तुझी भक्ती करायची म्हणजे तुझीच भक्ती करायची. आणि म्हणून देवा मी तुझ्याजवळ दान मागतोय. काय दान मागतोय ते अभंगाच्या पहिल्या चरणात.
हेच देवा पै मागत आ हो, हेच देवा पै मागत,
हो आ हे देवा पै मागत हे आ हे देवा पै मागत
हेच देवा पै मागत, हेची देवा पै मागत, हो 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 हो, हेची देवा पै मागत, आ हेची देवा पै मागत,
हो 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 हो, हेची देवा पै मागत, हेची देवा पै मागत, हो हेची देवा पै मागत, मागत, हेची देवा पै मागत,
हेची देवा पै मागत, हेची देवा पै मागत,
हेची देवा पै मागत, हेची देवा पै मागत.
चरण सेवा चरण सेवा अखंडित, हो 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 हो,
चरण सेवा अखंडित, चरण सेवा अखंडित,
हेची देवा पै मागत, देवा पै हेची मागत. हा, उत्तरार्धामध्ये म्हणतायत चरण सेवा अखंडित. आता एका या पहिल्या चरणावर थोडक्यात हेचीच का म्हणतायत, चकारात्मकच का म्हणतायत, चच का लावतायत? कारण संतांचं वाङ्मय म्हणजे आपल्यासारखं नाही, टला ट आणि हिंगण बेट यमक जोत आहे म्हणून लावून दिला असं नाही. संतांचा एक एक शब्द फार महत्वाचा आहे, काना मात्रा विलांटी महत्वाची बरं का. हा, हेचीच का म्हटले? कारण त्या वाक्याला च यासाठी लावला. मागणी ही अनेक प्रकारची, मी म्हणून गेलो सुरुवातीला प्रस्तावना करत असताना भिन्न भिन्न प्रकारचे लोक मागणी मागतायत देवाजवळ जात असताना, त्या भिन्न भिन्न प्रकारांना व्यावृत्ती देण्यासाठी, त्या भिन्न भिन्न प्रकारचा निधे निषेध करण्यासाठी आणि एकाची निश्चितता करण्यासाठी तो च लावा लागला. ज्या वाक्याला च लागला, आता दिवाळीचा सण गेला, दिवाळीच्या सणमध्ये या लेकरांना तुम्ही कपडे घ्यायला जातायत, त्यांना जर एखादा कपडा आवडलाच आणि तो जर जरा जास्त महाग असेल किंवा तो तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही त्याला दुसऱ्या प्रकारचे कपडे दाखवतात. आता तुम्ही किती जरी कपडे दाखवले तरी तो म्हणतो नाही.
मग शेवटी कंटाळून विचारतात कोणता पाहिजे. मग तो काय म्हणतो, शब्द सांगा. हां, लागला का च, बरोबर का? मला कोणता पाहिजे? तो निसा तो नाही म्हणत, तोच तोच म्हटल्यामुळे ते बाकीचे एवढं दाखवलेलं होतं ना, ते सगळ्यांचा बाद होतो. समजलं असेल, आणखी नाही समजलं असेल थोडक्यात असेच इलेक्शनचे दिवस, आपला राजकारणाचा काही सरासरी संबंध नाही बरं, आपण घाबरून राहतो. हा, राजकारण आणि परमार्थ एकत्र आणू बी नाही. इथं सगळे या एका छताखाली, या भगव्या झेंड्याखाली, या वारकरीच्या वारकरी झेंड्याखाली तुम्ही आम्ही आलो आहेत. ऐका, इलेक्शनचे जसे दिवस आणि प्रचारासाठी गावोगावी कार्यकर्ते मंडळी जातात. नेत्यांनी काही कार्यकर्त्यांना गावं निवडून दिले, त्यामध्ये दहा बारा ने काही कार्यकर्ते होते, दहा बारा काही कार्यकर्ते होते. त्यांनी त्या नेत्यांना सांगितलं मला अमकं अमकं आम्हाला अमकं अमकं गाव द्या. स्वतःहून मागून घेतलं. नेता म्हटलं काय हरकत नाही, घ्या तुम्ही ते गाव. ते गाव घ्या म्हटल्यानंतर बाकीचे जल्लोष करायला लागले, बरं झालं आपल्याला ते गाव भेटलं. का? कारण ते गाव त्यांनी का मागून घेतलं, ते जे मित्र होते ना, त्या मित्रांमध्ये त्या एकाची ती सासरवाडी होती. सासरवाडी असल्यामुळे त्यांनी काय विचार केला, याची सासरवाडी आहे, याची सासरवाडी असल्यामुळे आपल्याला वडापाव खायची गरज, दुपारचं जेवण आपण याच्या सासऱ्याकडेच करू. ज्याची सासरवाडी होती त्याला मात्र काही आनंद झालेला, त्याच्या चेहऱ्यावर बारा वाजलेले होते, कारण त्याला सासऱ्यांचा स्वभाव चांगला माहिती होता. सासरा डबल डिग्री प्राप्त होता. कोणत्या बाबतीमध्ये? कंजूसपणाच्या बाबतीमध्ये. तुम्ही आम्ही सिंगल डिग्रीवाले आहेत, आपण आपण नुसतं सर्वसामान्य कंजूस आहोत. सिद्ध करून देतो मी तुम्हाला, सिद्ध करून देतो. मी तुम्हाला विचारतो, पाणी पित असताना पाणी पित असताना त्या पाण्याच्या ग्लासमध्ये जर माशी पडली तर आपण त्या पाण्यातली माशी बाजूला फेकून ते पाणी पितो आपण. तुम्ही म्हणणार काय महाराज पाणी एवढं महाग वस्तू आहे का? जाऊ द्या तिकडं. चहा पित असताना बशीमध्ये आपण चहा पितोय आणि कपातल्या चहामध्ये माशी पडली. आता आपण त्या चहातली माशी बाहेर फेकून तो उर्वरित चहा पितो. तुम्ही म्हणणार काय महाराज प्रश्न विचारतायत, दहा दहा रुपयाला चहा मिळतो, अहो आम्ही तो चहा सुद्धा फेकून देतो, पाणी पित नाही, चहा पित नाही. जाऊ दे, आता शेवटचं विचारतून संपवतो, माझं लांबवत नाही. अशी पावशेरची वाटी आहे आणि त्याच्यात अस्सल गावरान तूप भरलेलं आहे आणि आता त्या तुपामध्ये माशी पडली. बोला, हा, आता ते तूप तुम्ही महाराज थांबा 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 थांबा, काय झालं आता? ते वरचे दोन नियम तिथं लावू नका बरं का, तो नियम तिथं लावू नका. आता आता आम्ही काय करतो, त्या तुपात पडलेली माशी फेकून देतो, तूप मात्र आम्ही हां आम्ही वापरात घेत असतो, आम्ही ते तूप खात असतो. म्हणजे आपण कसे झालो? सर्वसामान्य कंजूस. ज्याला डबल डिग्री प्राप्त झालेली त्या दुसऱ्या डिग्रीचं नाव आहे मक्खी चूस. ऐका रे पुराणो, काय नाव आहे त्याचं? मक्खी चूस. ती डबल डिग्री केव्हा प्राप्त होते? त्या वाटीमध्ये जे तूप आहे त्या तुपामध्ये जी माशी पडली, तुम्ही आम्ही काय केली, आपण ती माशी फेकून दिली. पण ज्याला डबल डिग्री प्राप्त आहे ना तो ती माशी तशीच फेकत नाही. का? कारण तिच्या गोळा करत नव्हता, एकाच्या आजूबाजूला पडलेले होते आणि तशीच जर फेकून दिली, बरं का, ती जर तशीच फेकून दिली तर तेवढं तूप वाया जाईल ना. म्हणून ती तशीच न फेकता, आपण तशीच फेकतो, तो तशीच फेकत नाही, तो ती माशी काढतो आणि मग फेकतो, तेव्हा ती डिग्री प्राप्त होते. कोणती?